चला, माऊलीकुंड धबधबा परतीचा प्रवास सुरू करतोय. सचिन कसा आहे, कसा आहे सचिन? मस्त आहे ना? तर <clears throat> आंघोळ करून झालेला आहे. आम्ही जेवण करणार होतो, पण सगळेजण म्हटले आपण गगनगिरी महाराजांचं जी मठी आहे तिथं जाऊन जेवण करूया आणि इथनं लवकर आपण वर ट्रेक करून बाहेर पडूया असं म्हटले. म्हणून आम्ही आता काय करतोय, जेवण आम्ही पोस्टपोन केलेलं आहे. ओके, आणि आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे छानपैकी. कुठनं चढली ती?
ए रस्सी सोडायचं नाही. चला या एक जण.
हा, एक एक कोणतरी एक चला. ए रशी वड की येड्या, वड रशी बरोबर ये, चल. रशी धर रे दोन हातानं, चल ये. हा ये, हा ये. Good boy, good boy. हेलकांड नको, हेलकांड नको, हेलकांडायचं नाही,
दोन्ही हातानं रस्सी धरायचं आणि पायाला फक्त हात लावायला नाही कुठं.
हात लावून कुठं रे, चल. हे धाव, येऊ नका रे, येऊ नको, हिसका मारू रे. ए हिरो तिथेच पोचला. ए वरनं शूट करायची. हे गेले गेले.
हा ये ये ये, काय होत नाही, ये.
थांबा थांबा. हा नेक्स्ट. वड तुझ्याकडे येते दुरी, वड
कोण आलंय?
वड गच्च धर, चल. Good boy, good boy.
आणि पायाखालचा दगड पहिला मजबूत आहे का बघायचं मग.
कशाला बांधल्या दोरी?
झाडाला आहे, हाय हाय, चांगलं झाड आहे, चल.
Come on come on come on.
दुरी अजिबात, दुरी अजिबात सोडा नाही बघ. हा good boy, yes you can do it, yes you did it.
थांबा, अजून सोड नको रस्सी, ये अजून वरती.
थांब रे, गुड गुड.
नको रस्सी सोड नको अजून.
रस्ता आहे ना, एक नंबर. आ जाओ.
हाय का रस्ता आहे का?
हाय हाय.
माहिती की मला नवीन आपण करू शकतो की.
चल चल, तसं चढ नको, दुरीच्या सपोर्टनं चढ प्रवीण, तसं चढ नको, दुरीचा सपोर्ट धर, चल देत ना, चल कमान. हां दोन्ही पायाच्या मध्ये दुरी आला पाहिजे. हां चल, इकडे एक पाय, इकडे एक पाय, चल. हां yes you can do it. ओढ जोरात, काय पडत नाहीस तू, चल. हां चल, हां येस, चल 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 चल.
पहिला लांब व्हायचं, तुम्ही एक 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 बाहेर पडा. सच्याला हाक देत जावर. 2च मिनिटं.
सोनं.
ओके.
काय राहुल दादा, गेल्या वेळी मी आलतो ना तो आम्ही सूर्यकांत सरांनी सोनं इथनं नेलं आपल्याच.
बरोबर.
कसा आहे, कसा आहे?
डेंजर आहे, वाईट आहे. चला, सांगत नाही मी घरात असलं काय. नाही, बायको परत सोडत नाही मला, जाऊ नका म्हणून.
हो, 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 हो.
हा, चला बस करा.
मी गळीत आता वर आलेलो आहे आणि मार्किंग म्हणून एक झाड आहे, त्या झाडाला इथं आम्ही एक दगड बांधला आहे आणि त्या दगडाला लेस बांधलेली आहे. बघूया आता नेक्स्ट टाईम जर समजा आलो तर हे झाड सापडते का बघूया. इथून उतरण्यासाठी चांगला मार्ग आहे, म्हणजे लवकर उतरते, एक 10 मिनिटाचा रस्ता आहे, लगेच आपण धबधब्याजवळ जाऊ शकतो. हा जंगल ट्रेक, जंगल में ट्रेक चालू आहे.
या, सगळं तू जाणार आहे. हा, मग विषय संपला. होय म्हणला की तुम्ही. तू कोण नाही म्हणणार? सचिन दादा म्हणून म्हणत नाही तो.
<laughs>
तर सचिन उठकीच्या म्हणला असेल.
कमॉन कमॉन.
आम्ही इकडे आहे, आम्ही इकडे आहे.
हा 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 हा, बाळा हरगलंय की. हा हा, अहो, हा हा,
वर आलो य, आता वर आलो.
आता वर आलो या.
अतुल ढगात नाचायला लागला. अतुल ढगात नाचतोय.
नाच रे मोरा आंब्याच्या बनात.
मी जंगलात नाचतोय. आता पाऊस येण्याची शक्यता.
डोळ्याकडे बघा प्रेम.
चला आजा. हे डोळे बघा वर. हा, तुम्हाला दुसरं काय सुचणार नाही. पीछे तो देखो. <laughs> झालं, संपलं. लास्ट पॉइंट, अगदी राईट पोझिशनवर आले. चला, आले काय?
इकडे इकडे रिकाम मैदानात चला आता. हा रिकाम मैदानात इकडे इकडे. सगळे फोटो काढण्यात काय, सगळे फोटो काढलेत काय?
माहित नाही वर पडले.
हा काय गाव कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे
हॅलो, कसं आहे कसं आहे बघा, खूप छान आहे. सर्व आनंद घेतलेला आहे आम्ही, सर्व म्हणजे सर्व. पावसाचा घेतला,
काय सगळा आनंद घेतला काय?
हो खूप आनंद घेतलेला आहे, सर्व काही आनंद घेतला आहे. पावसाचा घेतला, उन्हाचा घेतला, चढायचा घेतला, उतरायचा घेतला.
उतरायचं घेतला. चित्र लांब करा जरा. हा मोबाईल म्हणजे माऊलीकुंड, हा लक्षात राहणार.
लक्षात म्हणजे काय, अगदी मनात बसलेलं आहे आता.
संध्याकाळचा जेवणाचा विषय सुरू आहे. विषय हाल.
शेवट घ्यायचं.
हो भास्करराव,
घ्या तेल चटणी.
घेऊया घेऊया.
तेल चटणी चपाती.
मला पण काय देता का?
काय खायचं मग चपाती तोडून जायला पाहिजे.
कसं आहे कसं आहे?
एक नंबर.
मस्तपैकी सगळे जेवायला लागलेले आहेत, बघू शकता. मस्तपैकी लाईट लावला आपला ट्रेकिंगचा लाईट.
वड्यावरती ते वाळत होता.